श्री स्वामी समर्थ. कथारंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापना होणार आहे, म्हणजेच आपल्या सर्वांच्या घरी देवी विराजमान होणार आहे. आणि ह्या नवरात्रीच्या काळात कुळाचार खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी तुम्ही घरी अखंड दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरीही अखंड दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावणे, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे, होम हवन करणे, कन्यापूजन करणे हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. अखंड दिवा हा प्रत्येकजण लावू शकतो. जर तुम्हाला मासिक धर्माचा तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर तुम्ही अखंड दिवा तुमच्या घरातील दुसऱ्या सदस्याला लावायला सांगू शकता आणि तुमचे मासिक धर्माचे 5 दिवस झाल्यानंतर तुम्ही त्याची सेवा करू शकता. अखंड दिवा का का लावायचा असतो तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी राक्षसांचा वध करत असते आणि त्या स्मरणार्थ आपण सर्वजण आपापल्या घरी अखंड दिवा लावत असतो. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जागृत झालेले असताना ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या वायुमंडळाद्वारे आपल्याकडे आणण्याचे काम हे अखंड दिवा करत असतो. बऱ्याच घरांमध्ये अखंड दिवा हा नेहमी लावलेला असतो. जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर तुम्ही घटाच्या समोर अखंड दिवा लावायचा आहे आणि जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल तर तुम्ही तुमच्या देवघरात देवीचा एक चांगला फोटो ठेवून त्याच्यासमोर अखंड दिवा लावू शकता. आता अखंड दिवा विझला तर काय करायचे? काहीतरी वाईट होणार आहे असं मनात आणायचं नाही. देव कधीच कोणाचे वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये यासाठी काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. घरात ज्या ठिकाणी आपण अखंड दिवा प्रज्वलित करणार आहे ती जागा आधी आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर एखादा स्वच्छ कापड अंथरून घ्यायचा आहे. अखंड दिवा लावण्यासाठी आधी आपण संकल्प करायचा आहे. जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या वेळी तुम्ही संकल्प करू शकता, पण काही जणांच्या घरी घटस्थापना केली जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही संकल्प कसा करावा तर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावे. पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल ठेवावे आणि मग संकल्प करायचा आहे.
तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे आणि देवीला प्रार्थना करावी. मी 9 दिवस तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा लावणार आहे, तर माझ्याकडून ही सेवा करून घे असा संकल्प करावा आणि पाणी सोडून द्यावे. परत थोडं पाणी आपल्या हातावर घ्यावे आणि जे काही संकल्पनाचे पाणी आहे ते तुळशीला अर्पण करावे. आता आपण चौरंग किंवा पाठावर आपण जे स्वच्छ कापड अंथरले असेल त्यावर थोडे गोल तांदूळ पसरवून घ्यावे. त्यावर थोडे हळदी कुंकू टाकावे आणि त्यावर एखादी प्लेट किंवा ताट ठेवून त्यावर आपण जो अखंड दिवा लावणार आहे तो त्यामध्ये ठेवावा. कारण आपल्याला दिव्यामधून जे तेल बाहेर पडते ते डायरेक्ट तांदळामध्ये येत नाही, तर आपण जी दिव्याखाली प्लेट किंवा ताट ठेवणार आहे त्यामध्ये ते साचते. आणि हे सर्व करत असताना आपण आपल्या कुलदेवीचे नामस्मरण जप करत ही सेवा करावी. आता तुम्हाला जर दिवा कोणता घ्यावा असा प्रश्न पडत असेल तर तुम्ही कोणताही दिवा किंवा खोलगट पंती घेऊ शकता. फक्त तेवढेच आहे की तो दिवा किंवा पंती ही खोलगट असावी, कारण आपण जो दिवा 9 दिवसांसाठी अखंड दिवा लावणार आहे त्यामुळे त्यात भरपूर तेल बसेल असा खोलगट दिवा घ्यावा. तुमच्याकडे जो दिवा आहे तो तुम्ही लावू शकता. आता दिव्याची वात कोठे असावी, तर दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. वात ही लांब घ्यावी, कारण आपल्याला दिवा 9 दिवसांसाठी लावायचा आहे, त्यामुळे 9 दिवस पुरेल इतकी वात घ्यायची आहे आणि 2 वात मिळून आपल्याला एक वात बनवायची आहे. जर वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते, कारण आपण दक्षिण दिशेला वात करत नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. जर वात पश्चिमेकडे केली तर आपल्याला समाधान प्राप्ती होते, जी खूप महत्त्वाची आहे. आणि पूर्वेकडे वात केली तर सुख प्राप्ती होते. तर दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला वात लावू शकता आणि घटाच्या समोर किंवा देवीच्या फोटोच्या समोर तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिव्याचे महत्त्व, दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते व नवरात्रात वायुमंडल भक्तितत्वात तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असणाऱ्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट करीत असते. अखंड दिव्याच्या प्रज्वलनाने त्या लहरी सतत वास्तूत संक्रमण होत असतात, म्हणून अखंड दिव्याला खूप महत्त्व दिलेले आहे.
दिव्याची वात ही नेहमी छोटी आणि शांत असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. जो दिवा आपण लावणार आहे त्याची देखील हळदी कुंकू फुले वाहून पूजा करावी. आता मी सांगणार आहे की काही जणांचा प्रश्न असा असतो की दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करावे, तर तुम्ही काहीही केले तरी दिव्याला थोडी तरी काजळी येतेच. जर काजळी काढताना तुमचा दिवा शांत होत असेल तर तुम्ही आधी एक दुसरा दिवा लावून घ्यावा आणि मग दिव्याची काजळी काढावी. काजळी काढून झाल्यावर आपल्याला त्या दिव्याने आपला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने आपला अखंड दिवा शांत होत नाही, तर अखंड दिवा प्रज्वलित राहतो. दिवा शांत होऊ नये म्हणून कोणते उपाय करावेत, तर सगळ्यात आधी कोणत्याही दिव्यात 1 किंवा 2 चिमूट अक्षदा टाकायच्या आहेत, म्हणजेच आपला दिवा शांत होणार नाही. दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल असं 1-2 चिमूट आपल्याला दिव्याच्या बुडाला अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावर त्या दिव्यात तेल ओतायचे आहे. असं म्हणतात की तिळाचे किंवा मोहरीचे तेल वापरल्याने दिव्याला काजळी येत नाही आणि दिवा लवकर शांत होत नाही. असं म्हणले जाते, एक चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि एक लवंग घेऊन हे दोन्ही एकत्रित करून तुम्हाला हे दिव्यात टाकायचे आहे. यामुळे तुमच्या दिव्याला ऑक्सिजन मिळत राहील आणि यामुळे आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोज नवनवीन माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.